नमस्कार, ठरलं तर मग मध्ये आपण पाहत आहोत चैतन्याने आमंत्रण दिल्यानंतर सगळेजण विचारात पडलेले असतात. जायचं की नाही, काय करावं कुणाला काहीही कळत नसतं. मग प्रतापराव आईला विचारतात तेव्हा आजी सांगते, खरं तर मला जाण्याची अजिबात इच्छा नाही, मला असं वाटतं आपण जायलाच नको. पण कल्पना म्हणते, त्याने त्याला आपण मुलगा मानलेला आहे, अशा परिस्थितीत त्याला एकटं सोडणं माझ्या मनाला काही आवडत नाही, आपण त्याच्या साखरपुड्याला जायला हवं. इकडे हुकमाचा एक्का अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल कळल्यामुळे तिला असं झालं आहे साक्षीला काय करावं आणि काय नाही. ती लगेच घाईघाईने फोन लावायला घेते प्रियाला सांगायला, पण म्हणते ही लॉटरी मला लागली आहे, हा पत्ता हुकमाचा मी लपवून ठेवते, मी काही कुणाला सांगणार नाही साखरपुडा होईपर्यंत. इकडे अर्जुनला सायलीचं कौतुक वाटतं. चैतन्य कोणीही नसताना, काहीही नातं नसताना त्याच्याबद्दल मिसेस सायली किती विचार करतात ना, किती चांगल्या मनाचे आहे. आणि सायली हा असा विचार करत असते की मित्राचं काही वाईट होऊ नये म्हणून किती अर्जुन सर बारीक चेहरा करताय, त्यांचं मन किती दुखी आहे. दोघंही एकमेकाचं मनातल्या मनात कौतुक करत असतात. सा साक्षी छान तयार झाल्यानंतर चैतन्य रूममध्ये येतो आणि तिला म्हणतो, खूपच खूपच सुंदर दिसत आहे आज तू. दोघंजण एकमेकांचं छान कौतुक करत असतात. सगळेजण हॉलमध्ये उभे असताना गुरुजी म्हणतात, आता आपण साखरपुड्याच्या विधीला सुरुवात करूया. चैतन्य म्हणतो, हो हो चालेल. तितक्यात आवाज येतो, आमच्याशिवाय होणार? मागे वळून बघतो तर आजी सगळे परिवार आलेला असतो. तो साक्षीला म्हणतो, हे बघ, माझ्या साखरपुड्याला माझा सगळा परिवार इथे हजर आहे. खूप कौतुक करत असतो. आणि मागे वळून बघतो तर काय, अर्जुन आणि सायलीही आलेले असतात. त्याला खूप डोळे भरून येतात, मन गहिवरून जातं. सा अर्जुन म्हणतो, माझ्या मनाला ही रुखरुख कायमची लागली असती की मी तुझ्या साखरपुड्याला आलो नाही, तुझ्या इतक्या अत्यंत महत्त्वाच्या क्षणात मी सामील नाही. आता मी ठरवलं आहे, तुझ तुझं प्रेम खरं आहे आणि त्याला न्याय दिलाच पाहिजे, तुझ्या आनंदात मी सामील व्हायला आलेलो आहे. सायलीही त्याला खूप शुभेच्छा भाऊजी असं म्हणते. तेव्हा तो म्हणतो, हे तुम्ही सगळेजण कसे काय यायला तयार झालात? कल्पना म्हणते, सायली माहीत आहे ना किती सगळ्यांचा विचार करते, तिनेच आम्हाला सगळ्यांना तयार केलं साखरपुड्याला येण्यासाठी. मग सगळ्यांना बसत आदरातिथ्य करत साक्षी सगळ्यांना ड्रिंक्स देते आणि आजीला म्हणते, खरंच तुम्ही सगळेजण आलात, मला खूप आधार वाटलात, माझ्या अण्णांमुळे तुमचं सगळ्यांचं मन दुखवलं गेलं ना, सगळ्यांची माफीही मागते. आणि थोड्या वेळाने अर्जुन अश्विनला डोळ्याने खुणवतो की अस्मिताला काहीतरी कारण दाखवून बाहेर घेऊन जा. अस्मिताला म्हणतो, ताई तिकडे किती छान फोटो काढता येईल, जातेस का? तीही खूप छान आहे म्हणून फोटो काढायला घाईघाईने जाते. पुढचा प्लॅन सुरू करूया का असं सायली विचारते. मग ती तिच्या रूममध्ये वर जाण्यासाठी निघते, समोरनं चैतन्य येते, परत ती त्या कोपऱ्यात उभी राहते. मग आजीचा आशीर्वाद घेऊन विधी सुरू करायचे असतात.
अर्जुन पुन्हा सायलीला खुणवतो, अश्विनलाही खुणवतो. अश्विन सगळ्यांचे फोटो काढण्याच्या नादात सगळ्यांना जमा करतो. मस्त फॅमिली फोटोग्राफ काढूया असं म्हणत सगळेजण त्यांना चिटकून उभे राहतात. पाठीमागनं हळूच सायली रूममध्ये जाते आणि कुणाचं लक्ष नसतंय हे बघून अश्विनही पुन्हा छान फोटो काढूया जवळ या असं सगळ्यांना गुंतवून ठेवतो. कुणाचं लक्ष नसताना सायली साक्षीच्या रूममध्ये पोचते. तिकडे तिने आता सुरुवात केली आहे कपाट सगळे ड्रॉवर्स उघडण्याची. तिला फायलीही भेटायला लागलेल्या आहे. आता ह्या फायलींमध्ये एक अत्यंत महत्त्वाची फाईल अशी मिळालेली आहे की मधु मधुभाऊंच्या प्रॉपर्टीचे पेपर. एक गोष्ट शोधायला गेले आणि मिळाल्या दोन गोष्टी. पुराव्यासाठी फोटोग्राफ्स असं सगळं काही जमा झालेलं आहे. आता पुढे जे काय होणार ते खूपच रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील खूप महत्त्वाचा भाग तुम्हाला लवकर पाहायला मिळेल. धन्यवाद.